महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधवांना आणि भगिनींना माझा नमस्कार. मित्रांनो, गेल्या 1 सप्टेंबर रोजी नुकतीच सुप्रीम कोर्टाने आपल्याला एक गुड न्यूज दिलेली आहे. ती गुड न्यूज अशी की इथून पुढे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही शिक्षकाला, मग तो जिल्हा परिषदचा असू द्या किंवा खाजगी संस्थेतील असू द्या, कुठल्याही शिक्षकाला TET पात्र होणे अनिवार्य आहे. मग त्यामध्ये CET मधून पास होऊन आलेले शिक्षक जरी असतील तरी सुद्धा त्यांना TET पात्र होणे अनिवार्य आहे आणि जर नाही तर त्यांना आपल्या नोकरीवरून हात धुवून घरी बसावे लागेल. असा धडाकेबाज निर्णय आपल्याला या सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आता यावर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक शिक्षक संघटना यावरती वेगवेगळे कार्य करत आहेत. पण आपल्याला हे महत्त्वाचं आहे की आपलं पुढचं पाऊल नेमकं काय असायला पाहिजे. मित्रांनो, सुरुवातीला शिक्षक हा केवळ चौथी पासवर होता. त्यानंतर हीच शिक्षक भरती 7वी पासवर करण्यात आली. हळूहळू 10वी पासवर, आत्ताचे जे रिटायरमेंटला आलेले शिक्षक आहेत ते केवळ 10वी पासवर भरती झालेले आहेत. त्यानंतर 12वी, त्यानंतर D.Ed करण्यात आलं, त्यानंतर शासनाने CET हा प्रकार लागू केला आणि त्यानंतर आता TET आणि त्यानंतर TAT, अशा प्रकारे शिक्षकांची जी ही चाळणी आहे ही दिवसेंदिवस अधिकच कठीण होत चाललेली आहे. पण सध्या जे सेवेत आहेत, ज्यांनी कुणी 10 वर्ष, कुणी 15 वर्ष, तर कुणी अक्षरशः 25 वर्ष या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे सेवा बजावलेली आहे आणि ज्ञानदानाचे कार्य स्वतःचे 100% देऊन केलेले आहे. तर असे सर्व शिक्षक बांधव सध्या चिंतेत असताना आपल्याला दिसून येत आहेत. पहा, आता याबद्दल नेमके काय निर्णय होतील, महाराष्ट्र शासनाचा नेमका GR कशा पद्धतीचा असेल हे आपण आताच निश्चित सांगू शकत नाही, परंतु आपल्या बाजूने आपल्याला पूर्णतः तयारी करणे आवश्यक आहे मित्रांनो. कारण होतं असं की मोर्चा करणारे मोर्चा करतच बसतात आणि अभ्यास करणारे अभ्यास करतात आणि लागून सुद्धा जातात. पहा, अशी उदाहरणं बऱ्याच वेळेस पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला तरीसुद्धा घाबरण्याची गरज नाही. भलेही आपला शिक्षणापासून संपर्क तुटून 10 वर्ष झाली असतील, कोणाची 15 वर्ष झाली असतील किंवा कोणाची 20 वर्ष सुद्धा झालेली असतील, तरीसुद्धा ही परीक्षा थोड्याशा प्लॅनिंगने आपण सहजरित्या पात्र होऊ शकतो. तर आता नेमकी ही परीक्षा कुणासाठी आहे पहा, तर ज्यांना रिटायर होण्यासाठी 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहे अशा कुठल्याही शिक्षकाला ही TET देणे अनिवार्य आहे. आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मित्रांनो, कितीही मोर्चे काढा, काहीही करा, हा पूर्णतः बदलला जाणार नाही. यातील जो Grace Period आहे तो वाढू शकतो, कदाचित 2 वर्षाच्या ऐवजी 3 वर्ष होईल. जे वयोवृद्ध शिक्षक आहेत त्यांच्यासाठी 4 ते 5 वर्षाचा सुद्धा होऊ शकतो. परंतु ही जी टांगती तलवार शासनाने आपल्या डोक्यावरती धरलेली आहे, ही टांगती तलवार कधी ना कधी आपल्या मानेवरती पडणारच आहे. त्यामुळे आपल्या बाजूने तरी आपल्याला खंबीरपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. आता ही TET लागू करण्याचे नेमके कारण काय, तर मित्रांनो 2024 साली जेव्हा TET घेण्यात आली तेव्हा जवळपास 2.5 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि पात्र होण्याची संख्या इतकी कमी होती, 11,000च्या जवळपास काहीतरी पात्र होणाऱ्याची संख्या होती. म्हणजे शासनाला हे लक्षात आलंय, जर शिक्षण प्रक्रिया सुरळीत करायची असेल, सुधारायची असेल तर शिक्षण प्रक्रियेच्या पाठीचा कणा असणारा शिक्षक हा स्वतः गुणवत्तापूर्ण असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, जर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, अशी बाब शासनाच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे जे गुणवत्तापूर्ण शिक्षक आहेत त्यांनाही स्वतःची गुणवत्ता आता दाखवून द्यायची आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील असतील, जिल्हा परिषदमधील असतील, अशा सर्वच शिक्षकांना ही TET लागू करण्यात आलेली आहे. पहा, आता याबद्दल महाराष्ट्र शासनाचा GR नेमका काय येईल हे तर आपण पाहणारच आहोत. जास्तीचे त्यामध्ये काही बदल होणार नाहीत किंवा TET वगैरे रद्द वगैरे असं काही होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने क्लिअर क्लिअर सांगितलंय की बाबा रे, इथून पुढे जर तुम्हाला कुठलं प्रमोशन घ्यायचं असेल, कुठलंही जर पुढचं पद तुम्हाला घ्यायचं असेल शिक्षण क्षेत्रामध्ये, तर तिथे तुम्हाला TET पात्र असणे आवश्यक आहे. ही बाब तुमच्या डोक्यावरती कोरून ठेवा. आज ना उद्या कधी ना कधी आपल्याला आपली गुणवत्ता सिद्ध करायचीच आहे. त्यानंतर पहा, जुन्या शिक्षकांसाठी आता काही जण म्हणतील की बाबा आमचा शिक्षणापासून संपर्क तुटून बरीच वर्ष झालेली आहेत, तर त्यावरती अनेक मोर्चे होत आहेत, शिक्षक संघटना कार्यरत आहेत, सक्रिय आहेत, तर त्यांच्या प्रयत्नांना यश म्हणून 2 वर्षाऐवजी 3 वर्ष, 4 वर्ष अशा पद्धतीचा हा Grace Period आपल्याला वाढवून मिळू शकतो. त्यानंतर पहा, नवीन भरती तर तुम्हाला माहीतच आहे, अगोदर त्यांना TET द्यायची आहे आणि नंतर TET त्यांची फायनल भरती होत आहे. पहा, आता सुप्रीम कोर्टाने तर निकाल दिलेलाच आहे. महाराष्ट्र शासनाचा GR कधीही कोणत्याही क्षणाला येऊ शकतो, पण तोपर्यंत आपण काय तयारी करायला पाहिजे? तर मित्रांनो, आपण मागील TETच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवून पाहायला पाहिजेत. त्यामध्ये नेमके कोणत्या दर्जाचे प्रश्न आहेत, कोणत्या पुस्तकामधून प्रश्न पडत आहेत, त्याची काठीण्य पातळी कितपत आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पहा, त्यानंतर ऑनलाईन ऑफलाईन टेस्ट सिरीज अनेक उपलब्ध आहेत. या टेस्ट सिरीजचा सुद्धा तुम्ही यासाठी वापर करू शकता. त्यानंतर आपल्या ज्या शिक्षक संघटना आहेत यांच्याशी तुम्हाला जोडून राहायचं आहे. काय निर्णय येणार आहे, नेमकं काय अपडेट आहे, जे काही विद्यमान शिक्षक असतील, विद्यमान शिक्षक बांधव म्हणजे जे ऑलरेडी कुठल्या तरी परीक्षेतून रुजू झालेले आहेत, CET सारखी परीक्षा असेल, कुठलीही परीक्षा असेल, तर अशा शिक्षकांना तात्काळ नोकरीवरून काढू नये किंवा त्यांना Grace Period हा वाढवून देण्यात यावा अशा पद्धतीच्या मागण्या शिक्षक संघटना करत आहेत. तर यावर सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. पण आपली जी तयारी आहे ती आपल्या बाजूने आता आपल्याला सुरू करायची आहे. त्यासाठी आता आपल्याला नेमका हा सिलेबस काय आहे हे समजून घ्यायचं आहे. आता TET साठी मित्रांनो दोन पेपर आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. पहिली ते पाचवी प्राथमिक विभागासाठी पेपर 1 आणि पाचवी ते आठवी माध्यमिक विभागासाठी पेपर 2 असे दोन पेपर आहेत. सिलेबसमध्ये जास्तीचा असा काही फरक नाहीये. पहा, ज्यांचं D.Ed झालेलं आहे आणि जो ग्रॅज्युएट आहे असा कोणताही विद्यार्थी शिक्षक नसला तरी आणि शिक्षक असला तरी तो दोन्हीही पेपर देऊ शकतो किंवा D.Ed बेसवर तो फक्त प्राथमिक पातळीवरचा पेपर 1 हा पेपर देऊ शकतो. पहा, तर काही घाबरू नका, आपण आता सिलेबस समजावून घेऊया आणि मग ठरवूयात आता तयारीला कसं लागायचं. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारचा पेपर 1 इयत्ता पहिली ते पाचवी चा हा सिलेबस आहे. पहा, यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला जो विषय आहे हा दोन्ही सुद्धा पेपरला कंपल्सरी आहे, बाल विकास आणि शैक्षणिक मानसशास्त्र. यामध्ये मूलभूत बालकाचा विकास असेल, बालकाच्या अंतर्गत क्रिया असतील, मानसशास्त्राचा भाग हा येतो. पहा, आणि आपण शिक्षक बांधव बालकांशी अटॅच असल्यामुळे किंवा त्यांच्या जास्तीत जास्त संपर्कात असल्यामुळे हा भाग आपल्याला सोडवण्यासाठी एवढा काही अवघड जात नाही. तर बालमानसशास्त्रावरती आपल्याला एकूण 30 प्रश्न आहेत मित्रांनो. तर या 30 प्रश्नांपैकी न अभ्यास करता सुद्धा आपण 15 ते 18 प्रश्न सहज सोडवू शकता, कारण आपल्याला बालकांचा विकास माहीत आहे, बालकांची वाढ माहीत आहे, बालकांच्या गरजा सुद्धा आपल्याला माहीत आहे. आणि थोडा जर तुम्ही या विषयाचा अभ्यास केला तर कमीत कमी 30 पैकी 25 प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता. पहा, त्यानंतर मित्रांनो दुसरा सब्जेक्ट आहे भाषा 1. यामध्ये आपण महाराष्ट्रातले असल्यामुळे मराठी धरूया. आपल्या अतिशय जीवाच्या जवळचा जिवलग असा हा विषय मराठी विषय. यामध्ये दुसरं तिसरं काही नाही, ग्रामर असणार आहे, नाम असणार आहे, शब्दांच्या जाती असणार आहे, विभक्ती असणार आहे, जे आपण शाळेमध्ये शिकवतो अगदी तेच, पण थोडंसं वरच्या पातळीवरचं आणि डिस्क्रिप्टिव्ह नसता हे ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. त्यामुळं यासुद्धा विषयाचं एवढंसं काही टेन्शन नाही. जर आपण व्यवस्थित तयारी केली तर 25 मार्कापर्यंत 25 प्रश्न 30 पैकी आपण सहज सोडवू शकता. पहा, एकूण 5 विषय आहेत, प्रत्येक विषय आपल्याला 30 गुणांसाठी आहे. पहा, 30 मार्काचा 30 प्रश्नांचा आपल्याला हा विषय असणार आहे. पहा, त्याच्यानंतर आपला जो भाषा 2 आहे पहा, तर यामध्ये आपण इंग्रजी घेणार आहोत. इंग्रजीमध्ये सुद्धा तेच ग्रामरचा भाग असणार आहे. त्यामध्ये नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह जे काही ग्रामर असेल, त्यानंतर उतार्यावरील काही प्रश्न असतील, अपोजिट काही असतील, तर अशा पद्धतीचा हा इंग्रजी ग्रामरचा भाग आपल्याला त्यामध्ये विचारला जाणार आहे. त्यानंतर आहे पहा गणित. गणितामध्ये बेसिक क्रिया असतील, इतर काही प्रश्न असतील, अशा पद्धतीचं जे काही संख्याज्ञानपासून ते वरच्या पातळीवरचं गणित एक 30 गुणांसाठी 30 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्यानंतर पर्यावरण अभ्यास. पर्यावरण अभ्यास म्हणजे 5वीपर्यंत त्यामध्ये विज्ञानही आलं, भूगोलही आलं, इतिहासही आलं. तर अशा प्रकारचा हा पर्यावरण अभ्यास, ज्याला तुम्ही परिसर अभ्यास म्हणता, याला प्राथमिक जी परीक्षा आहे भाषा पेपर क्रमांक 1 यामध्ये कमी कठीण पातळीचे सोपे सोपे प्रश्न असतात. त्यामुळे व्यवस्थित जर आपण अभ्यास केला तर सहज यामध्ये चांगल्या प्रकारचे मार्क्स आपण घेऊ शकतो. कारण हे जे विषय आहेत हे काही आपल्या आवाक्याबाहेरचे विषय नाहीत. प्रत्येक विषय हा 30 गुणांसाठी 30 प्रश्नांचा आहे. एकूण 150 प्रश्न आणि 150 गुण या ठिकाणी प्रत्येक पेपरला आहेत. पहा, चला जाऊयात आपण पेपर 2 कडे.
आता पेपर 2 मध्ये पहा, फक्त वेगळे विषय आपण पाहणार आहोत. इथपर्यंत तर सर्व सेमच आहे. चौथ्या भागावर आल्यानंतर गणित किंवा विज्ञान चॉईस आपली असणार आहे. ज्यांचं गणित चांगलं आहे त्यांनी गणित मेथड घ्या, ज्यांचं विज्ञान चांगलं आहे त्यांनी विज्ञान घ्या. आणि सामाजिक शास्त्रामध्ये विज्ञान त्यांनी वर घेतल्यामुळे इथे असेल आपलं इतिहास, भूगोल, जे काही नागरिक शास्त्र वगैरे हा जो भाग आहे हा इथे सामाजिक शास्त्रामध्ये थोडासा वरच्या लेवलचा 12वी पर्यंतचा, ग्रॅज्युएट पर्यंतचा हा भाग आपल्याला इथे अभ्यासावा लागणार आहे. हे झालं पेपर 2चं. आता पहा, एकूण गुण असणार आहेत 150, प्रत्येक विषयासाठी 30 गुण असणार आहेत. पेपरचा वेळ एकूण भेटणार आहे आपल्याला 2.5 तास, म्हणजे एका विषयासाठी मोजून आपल्याला अर्धा तास एवढा वेळ भेटणार आहे. हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचंय आणि वेळेनुसार प्रत्येक विषयाचं नियोजन करायचं आहे. पहा, आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, MCQ प्रकारचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. जसं की ज्याला एक प्रश्न आणि 4 पर्याय, हे आता सगळ्यांनाच माहीत आहे. पहा, तर गेल्या वर्षीच्या निकालानुसार TET मध्ये 100 पैकी जवळपास 150 पैकी जवळपास 75 ते 80 प्लस असणारे पात्रमध्ये आले होते. पहा, त्यामध्ये वेगवेगळ्या अटी आहेत, वेगवेगळे नियम आहेत, पण जर तुम्ही याचा व्यवस्थित मुद्देसूद सिलेबस समजून घेऊन टू the point न भरकटता अभ्यास केला तर 6 महिन्यामध्ये तुम्ही TET qualified होऊ शकता. पहा, तर पहा आपल्याला काय करायचंय, सरकारचा अंतिम निर्णय काहीही असू द्या, संघटना जे काही असतील ते बघून घेतील, पण तोपर्यंत आपल्याला आपली तयारी सुरू करायची आहे. कारण त्यांनी नियमच असे दिलेले आहेत मित्रांनो की कुठलाही शिक्षक TET पात्र होणं आवश्यक आहे. मग तो CET मधून आलेला असू द्या, खाजगी संस्थेवरचा असू द्या, जिल्हा परिषदवरचा असू द्या, रिटायरमेंटला ज्याची 5 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस आहे अशा कुठल्याही शिक्षकाने TET द्यायची आहे आणि नुसती द्यायची नाही तर ती पात्र व्हायची आहे. अन्यथा त्याच्या इच्छेविरुद्ध त्याला सेवानिवृत्ती घ्यायची आहे आणि सेवानिवृत्ती घेऊन सध्या तरी सांगितलं आहे कोर्टाने की घरी बसावं लागेल. ज्या काही नंतरच्या सुविधा आहेत, ज्यांना उपलब्ध आहेत, रिटायरमेंट वगैरे जे काही असेल त्या सुविधांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या ठिकाणी नवीन TET पात्र असणारे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. असा अटीतटीचा सामना आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लढायचंय, खंबीर उभं राहायचंय आणि शासनाला आपली गुणवत्ता सिद्ध करून दाखवायची आहे. पहा.
अभ्यासक्रम, विषय याचं मी तुम्हाला सर्व माहिती दिलेलीच आहे. आता आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पेशल जुन्या शिक्षकांसाठी, जे सध्या इन सर्व्हिस आहेत त्यांच्यासाठी खास, कारण जे काही नवीन मुलं आहेत ते अपडेट असतात, सध्या अभ्यासाशी जुडलेले असतात, त्यामुळे त्यांचा अभ्यास बराचसा झालेला असतो. पण मित्रांनो, आपण जो काही मुलांना शिकवतो भाग तो डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि आपल्याला जी तयारी करायची आहे ती ऑब्जेक्टिव्ह तयारी करायची आहे. त्यामुळे खास आपल्या इन सर्व्हिस शिक्षक बांधवांसाठी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती ही सिरीज चालू करत आहोत. पहा, दररोज आपण आपल्या चॅनलवरती स्पेशल TET साठी एक video to the point syllabus अनुसार अपलोड करणार आहोत. त्यासाठी जर आजच तुम्ही प्रथमतः आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि नोटिफिकेशन मिळाल्यानंतर तुम्हाला बरीचशी कामं आहेत, दिवसभराची ड्युटी करायची, इतर कामं करायची आणि त्यातून वेळ काढून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी समजावून घेऊन तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त नॉलेज कसं देता येईल आणि तुम्हाला त्या दिशेनं कसं नेता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि TET पात्र व्हा केवळ 6 महिन्यांमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.